रंजीत अरुण मगरे यांनी निवेदन देताच काट्याची झाडं काढण्यात आली. रंजीत अरुण मगरे यांच्या निवेदनाची प्रशासनाकडून घेण्यात आली दखल. आज दिनांक 26 नोव्हेंबर रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील प्रभाग क्रमांक 15 राहुल नगर इथं रेल्वे पटरीला लागून काट्याची झाडं वाढल्यामुळं महावितरणच्या तारेवर पडत असल्यामुळं वारंवार वीज खंडित होण्याचं प्रमाण वाढलं आहे. सामाजिक कार्यकर्ते रंजीत अरुण मगरे, संदीप साबळे यांनी महानगरपालिकेकडे काट्याची झाडं तोडण्यासाठी परवानगी घेण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते मगरे यांनी महानगरपालिकेकडे केली होती. त्या निवेदनाची दखल घेत काट्याच्या झाडाला महानगरपालिकेकडून परवानगी घेत झाडे तोडण्यात आली आहेत. रंजीत अरुण मगरे यांच्या निवेदनाची दखल प्रशासनानं घेतली आहे.
काय मोहीम राबवली शहरात?
प्रभागामध्ये जसे माझे वडील बौद्धवासी अरुणदादा मगरे हे कार्य करत होते, समाजसेवा करत होते, त्याच पावलावर पाऊल टाकायचा मीही प्रयत्न करत आहे. आमच्या प्रभागामध्ये राहुल नगर येथे झाडाची खूप अडचण होत होती आणि ते झाडाच्या फांट्या काही तारावरती होत्या आणि त्यामुळे तिथे एक जीवितहानीसुद्धा देखील झाली. तर मी महापालिकेला माझ्या लेटर पॅडवरती अर्ज दिला आणि त्यानंतर त्यांनी महापालिकेने महावितरण अधिकाऱ्याला पत्र काढले आणि त्यानंतर ते झाडं तोडण्याची मोहीम चालू झाली. त्याबद्दल मी महानगरपालिकेचे आणि महावितरणचे आभार मानतो. यापुढेही मी असंच वडिलांप्रमाणे जनतेच्या सेवेत हजर आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव रणजित अरुणदादा मगरे.